Parbhani जिल्ह्यात ओला दुष्काळ संदर्भात शेतकऱ्यांना राज्य सरकारनं खरं तर 245 कोटी निधी जाहीर केलेला आहे आणि प्रत्यक्षात परभणी जिल्ह्याला तो निधी मिळालेला देखील आहे. याविषयी बातचीत करण्यासाठी पालकमंत्री Meghana Bordikar आपल्यासोबत आहे. निधी 245 कोटी निधी शासनाकडून मिळाल्याची माहिती आहे. वितरित कधी होणार आहे का वितरित झालेला आहे, काय स्टेटस आहे नेमकं?
हे बघा, जून जुलै ऑगस्टमधला नुकसानीचे 128.50 करोड रुपये मिळाले होते आणि त्यातले 80% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेत आणि ऑगस्ट महिन्याच्या नुकसानीचे 245 कोटी मिळालेले आहेत. आजपर्यंत 25% निधी वर्ग झालेला आहे आणि उद्यापर्यंत 100% नुकसान भरपाईचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
म्हणजे दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वर्ग होणार.
एवढं निश्चित देवाभाऊंनी शेतकरी वर्गाची दिवाळी ही गोड केलेली आहे. 100% पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील.
आणि खरीपसाठी जो निधी जाहीर केला शासनानं ते कधीपर्यंत जमा होईल?
खरीपसाठी हेक्टरी 10,000 रुपये हे पण लवकरच जमा होतील.
दीदी, पुरेसा आहे का पॅकेज हा, तुम्हाला असं वाटतंय का 245 कोटी आणि मागे 118 कोटी?
बघा, एवढं समाधान शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे. शेतकरी समाधानी आहे, कारण की सरकारने ही मदत तातडीची केलेली आहे आणि भरीव अशी, म्हणजे इतिहासात पहिल्यांदा एवढी मोठी मदत सरकारने शेतकऱ्यांना केलेली
आणि ऑक्टोबर महिन्याचाही येणार आहे काय निधी?
आहे. जे कलेक्टर ऑफिस अहवाल पाठवेल त्यानुसार येऊन जाईल निधी.
दुसरा एक विषय असा तिथे की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा बिगुल जवळपास वाजलेला आहे. जिल्हा परिषद असू देत नाही तर नगरपालिका निवडणुकीची तयारी सुरू आहे. भाजपकडून काय जिल्ह्यासाठी तयारी सुरू आहे?
बघा, एवढं समाधान शेतकरी वर्गामधून प्रत्येक वर्गा, मग विद्यार्थी असतील, तरुण असतील, महिला असतील, प्रत्येकजण महायुती सरकारवर, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवरती, मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांवरती समाधानी आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीसाठी जिल्ह्यामध्ये पोषक असं वातावरण आहे आणि ह्या निवडणुकीचं पण आता सगळीकडे चर्चा होत आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी चांगल्या स्थितीमध्ये राहील असंच तुमच्याकडे पण येत असतील अंदाज. त्याच्यामुळे चांगलं पोझिशन यावेळेस जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीची राहील.
महत्वाचा विषय, भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढेल स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका का महायुतीमध्ये लढेल?
बघा, महायुतीच्या नेत्यांसोबत आणखीन आमची बैठक व्हायची राहिलेली आहे आणि जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सहकाऱ्यांना संधी मिळावी हा माझा उद्देश असेल आणि मग बघूया, परिस्थितीप्रमाणे ठरवू. पण सगळ्यांचा नारा आहे की स्वबळावरती लढलं पाहिजे असं, कारण की तशा पद्धतीचा आज प्रत्येक मग नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, तिथे आमचे उमेदवार तयार आहेत.
Thank you. पालकमंत्री Meghana Bordikar होत्या. खरं तर जिल्ह्याला 245 कोटी रुपये अनुदान मिळालेलं आहे आणि 25% रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग देखील करण्यात आलेली आहे. उद्या आणि पुढच्या 2 दिवसामध्ये 100% शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार असं त्यांनी विधान केलंय. तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक कार्यकर्त्यांकडून स्वबळावर लढण्याचा निर्धार खरं तर आहे. मात्र वरिष्ठ जे सांगतील तो निर्णय घेण्यात येईल, असंही पालकमंत्री Meghana Bordikar यांनी सांगितलंय. कॅमेरा पर्सन सय्यद खिजर सह नझीर खान, TV9 Marathi, Parbhani.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.